कुठून आले?
आम्ही सिलवासा.
हा. हा, सिलवासा. कुठं चालले आता?
आपण कधी जावे.
करंजाळी. करंजाळी कुठं जायचं? मित्रांनो, हे जे चालले आहेत भगवे वस्त्र घालून, तर आपण म्हणत असाल आदेशवाले, तर आदेशवाले नसून हे सिलवासावरून पायी पायी चालत चालत आपल्या नांदुरी सप्तशृंगीगड वणी सप्तशृंगी आईच्या दर्शनाला चाललेले आहेत. तर ते मुक्कामी आता जे जाणार आहेत ते करंजाळी तेथे जाणार आहेत. अशा प्रकारे ते पायी पायी चालत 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 ते सप्तशृंगी गडावरती पोचणार आणि सप्तशृंगी आईचं दर्शन घेणार आहे.
कोण?
तिथं त्यांनी काहीतरी ठरवलं की आपण पायी पायी जाऊन दर्शन घेऊ, तर विचारू आपण.
कुठून आले?
आम्ही सिलवासा.
हा. हा, सिलवासा. कुठं चालले आता?
आपण कधी जावे.
करंजाळी. करंजाळी कुठं जायचं?
गडावर वणी.
गडावर वणीला. आता कधीपर्यंत पोहोचणार?
आम्ही आम्ही रविवारी.
हा. रविवारी पोहोचणार.
हम्म.
सिलवासाहून पाय पाय आले एवढे जण?
पाय पाय, हा.
आणि आता एक सप्तशृंगीच्या दर्शनाला चालले.
हा, दर्शनाला चाललो.
हा, किती जवळजवळ किती लोक आहेत तुम्ही?
हा, 55 जण.
55. आणि तुमची जेवणा खावणाची सोय?
सोय तर आम्ही करली आता, होय तिथेही करली, भाई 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 गाव.
भाई गावात.
हा.
आता करंजाळीचा मुक्काम?
आता हा करली आहे मुक्काम.
आणि तिथून उद्या मुक्काम मग?
मग टिटवीला.
टिटवी. हा. या मग.
हा.
तिकडून पाय पायच येणार का?
हं.